नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार. मंगळ ग्रह मिथुन राशीत वक्री गतीने प्रवेश करेल. येथे मंगळ दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. याचा तीन राशींवर विशेष प्रभाव पडेल. करिअर, आरोग्य व आर्थिक क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. या वक्री मंगळामुळे मिथुन राशीच्या जातकांचा आत्मविश्वासात वाढ होईल. आपल्या कार्यक्षेत्रात स्फूर्तीने काम कराल. सफलतापूर्वक परिणाम दिसतील. संरक्षण खात्यातील लोकांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. विद्यार्थ्यांसाठी उत्तम वेळ आहे. यश मिळेल. व्यवसायात वृद्धी होईल. सकारात्मक विस्तार होईल. अप्रत्यक्ष सुधारणा होईल. तूळ. वक्री मंगळामुळे तूळ राशीचे जातक कठीण परिस्थितीतून पुढे याल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. बरेच त्रास कमी होतील. नोकरी व्यवसायात लाभ होईल. नोकरीतील बदल सफल होतील. वैवाहिक जीवनात चांगली वेळ सुरू होईल. सहकार्य मिळेल. उच्च शिक्षणात यश मिळेल. अनुकूल वेळ आहे. वृश्चिक. वक्री मंगळाचा वृश्चिक राशीच्या जातकांना विशेष लाभ होईल. आर्थिक वृद्धी होईल. व्यापाराचे मार्ग दृष्टीस पडतील. शिक्षण, करिअर उच्चतम यश मिळेल. पारिवारिक सहकार्य मिळेल. या वेळात नवीन काही शिकाल. शॉर्ट टर्मचे कोर्स करावेत. पारिवारिक सुख मिळेल. अशा प्रकारे मिथुन राशीतील वक्री मंगळाचा मिथुन, तूळ व वृश्चिक राशीला अनुकूल परिणाम मिळतील. चॅनल लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.